शेतीच्या पाण्यासाठी शेवटपर्यंत लढलं आपण राज्य शासनाचा युवा पुरस्कार मिळालेल्या शेतकऱ्याने संपवली जीवनयात्रा बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली ती म्हणजे ऐन होळी सणाच्या दिवशी राज्य शासनाचा युवा पुरस्कार मिळालेल्या एका शेतकऱ्याने इतर शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आपलं जीवन संपवलं आत्महत्या करण्यापूर्वी या बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा या तालुक्यातील शिवनी आरमाळ येथील कैलास अर्जुन नागरी या ले ले या नागरी कैला नागरे या शेतकऱ्याने सुसाईड नोट लिहिली आहे याच्यामध्ये आत्महत्येचं कारण लिहिलेलं आहे सुसाईड नोटनुसार शेतकऱ्यांना खडकपूर्ण जलाशयातून शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने शासनाचा निषेध करत आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे या घटनेनंतर परिसरात शोककाळ पसरलेली आहे तर नागरिकांकडून शासनाच्या विरोधात संताप व्यक्त केला जात आहे कैलास नागरे हे एक प्रगशील आणि राज्य पुरस्कारयुक्त प्राप्त शेतकरी होते शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने आपण हे टोकाचं पाऊल उचलत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे त्यांच्या सुसाईड नोटमध्ये असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे कैलास यांच्या मृतदेहाजवळ तीन पानांची सुसाईड नोट आढळल्याची सुसाई माहिती पोलिसांनी दिली आहे कैलास यांनी मागील अनेक दिवसांपासून देबुळगाव राजा परिसरातील शेतकऱ्यांच्या खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी लढा देत होते यासाठी मागील वर्षी डिसेंबर महिन्यात त्यांनी दहा दिवस अन्न त्यामध्ये आंदोलन देखील केलं होतं अतिशय दुर्दैवी ही घटना आहे तर म्हणजे त्यांच्या कुटुंबियांप्रती आज या ठिकाणी मी संवेदना व्यक्त करतो एखादा आमचा शेतकरी बांधव आंदोलन करत असेल तर त्याला काही हाऊस नसते कामधंदे सोडून शेतीचे तो माणूस जेव्हा आंदोलनाला बसतो उपोषणाचा हत्यार उचलतो त्यावेळी त्यामागे निश्चितच भावना या प्रामाणिक असतात शेतीला पाणी मिळत नाही शेतीमालाला भाव मिळत नाही गतबियाणांचे भाव वाढलेले आहेत अनेक प्रश्न आज या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचे आहेत हा केवळ एका जिल्ह्यापुरता किंवा एका तालुक्यापुरता विषय नाही या अनेक प्रश्नांकडे राज्य सरकार मात्र अतिशय असंवेदनशीलपणे पाहतंय हे या राज्याचं दुर्दैव आहे की जे सत्तेत बसलेत त्यांना शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचं आहे त्यांना शेत शेतकऱ्यांशी शेतकरी बांधवांशी काहीही घेणं देणं नाही हे आपलं दुर्दैव आहे अशा लोकांच्या हातात आपण महाराष्ट्र देऊन बसलो आहे आणि त्यामुळे हे असे प्रकार घडत आहेत केवळ त्या ठिकाणी देवळगौराव या तालुक्यातल्या खडकपूर्णाचाच विषय नाही आहे इथे बुलढाणा तालुक्यातही मोताळा तालुक्यातही नळगंगेचा विषय असेल अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प आहेत त्या ठिकाणी केवळ जी लोक सत्ताधारी लोकांच्या बाजूने राहतील जी लोकं सत्ताधीशांच्या बाजूने राहतील त्यांनाच फक्त त्या ठिकाणी पाणी दिलं जाईल बाकीच्यांना दिलं जाणार नाही अशा प्रकारे एक प्रकारे भेदभाव करून व ना कशा पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करून धमक्या देऊन लोक आपल्यासोबत राहिली पाहिजे याचा प्रयत्न हे सत्ताधारी लोक आहेत दुर्दैवाने ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे परंतु याकडे राज्य सरकार जर कानाडोळा करत असेल शेतकरी आमच्या एका बांधवाला वारंवार त्या ठिकाणी आंदोलन करूनही केवळ शेतीला पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल तर मला असं वाटतं याच्यापेक्षा वाईट दिवस कुठले पाहायचे राहिले नाही देवळगाव राजा तालुक्यातल्या शिवनी अरमाळ गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी काळीच पिळवटून टाकणारी सुसाईड नोट लिहिली आणि स्वतःचं जीवन संपवलं कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते हे सरकार पुरस्कार प्राप्त शेतकरी होते त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक कुपोषण केलं होतं तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या दहा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्यासुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता धातुरमातूर पद्धतीनं ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली कैलास नागरे हे एक आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलाश नागरेच्या आत्महत्येप्रकरणी अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करत आहेत आज सोयाबीनला भाव नाही आहे कापसाला भाव नाही आहे सरकार कर्जमाफी देणार होतं अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही दोन हजार तेवीसपासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळाले नाही आहे शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारनं केला पाहिजे दुर्दैवानी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते आणि ज्या गोष्टींचा आउटपुट काही नाही कोटापाण्याशी संबंधित विषय नाही जगण्या भरण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाही आहे सरकारला लाज वाटली पाहिजे सरकारला तातडीनं इथून पुढं कैलास नागरेसारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे मी स्वतः आता कैलास नागरेंच्या घरी भेटायला जातो आहे आणि कैलास नागरेच्या शिव शिवनी आरमाळ गावातून हा कर्जमाफीचा लढा आम्ही तीव्र करणार आहोत आणि एकोणीस तारखेला सगळे शेतकरी आम्ही मुंबईला आमचं गारानं मांडायला मुंबईच्या दिशेने येणार ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी बुलढाणा